नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज दिनांक 14/10/2025, रोज मंगळवार. आज आपण यवतमाळजवळील पाथ्रड देवी श्री लखमाई यांच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. माझ्यासोबत तुम्ही पण दर्शनाचा लाभ घ्या. चला तर आपण मित्र हो, हे अवघ्या यवतमाळवरून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर आहे लखमाई पाथ्रड देवी. निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे आणि आता सकाळचे 7:30 वाजले आहे. मंदिराचा परिसर सुंदर आहे. मोठा परिसर आहे, शांत वातावरण आहे. इकडे आमचे डॉक्टर बोलून राहिले फोनवर. हे आमचे छोटे बंधुराज. इथे पाय धुण्याची जागा आहे, हातपाय.
इथं वर आहे हात धुवून.
बाहेरच दत्तात्रय प्रभू.
बाहेरून कुठे?
इथे मंदिरामध्ये CCTV कॅमेरे सुद्धा लागलेले आहे मित्रांनो. चला तर आपण दर्शनाला.
आपण आलो मित्रांनो, आपण लखमाई देवीच्या दर्शनाला आलो आहे. इथे पुजारी आहेत, आपल्याला काही दोन शब्द सांगतील तर आपण विचारून बघूया त्यांना. मला आप हिंदी साइडर,
हिंदी से।
आप देवी के बारे में कुछ वो बता सकते हैं क्या?
ये माता स्वयंभू माता है, सूरजभूषण पांडे पुजारी।
आप नहीं, आपका नाम क्या है? सूरजभूषण पांडे. तो बताइए देवी के बारे में.
हाँ, माता ये स्वयंभू है।
हाँ.
हाँ, स्वयं प्रकट हुए है माता।
हाँ.
श्री जगदम्बा लखमाई माता है। हाँ।
महाराजांचं म्हणणं आहे की देवी स्वयंभू आहे आणि बरीच पुरातन आहे. नवरात्रामध्ये खूप छान उत्सव राहते इथे. दर्शन घेऊया. मित्र हो, छान सावकाश दर्शनाचा आनंद घ्या.
महाराज, नमस्कार करू असे येत आहे का डॉक्टर?
छान समोर समोर थोडंसं.
सदा आयुष्मान माता रानी सदा कृपा से। आयुष्मान आयुष्मान।
नमस्कार.
आहे.
नित्यपूजा किती वाजता चालू होते?
सकाळी 5 वाजता.
5 वाजता.
जी.
आणि बाकी आरती वगैरे
आरती 7 के.
हो का?
सुबह 7, शाम संध्याकाळी 7.
आणि रात्री संध्याकाळी 7 वाजता.
7 वाजता.
आणि मंदिर बंद किती वाजता होते?
8 वाजता.
8 वाजता.
रात्री 8 वाजता.
हां, इकडे पाडे ना आते नहीं कोई.
हो का? बाकी विशेष दिवस असा सप्ताहामध्ये काही असं?
मंगळवार शुक्रवारी ऐसा रोट गीट रहते.
हो का?
हाँ, सब कार्यक्रम चालू रहते.
हो का?
हम लोग आते हैं नवरात्र दिवस भर रहते.
हो का?
हाँ, अभी थोड़ा सा खाली खाली रहते हैं.
हो. तुम्ही
हे देवीचा पाळणा मित्रांनो.
बिहार. बापरे, एवढ्या दूर कसे काय आले मग?
पुजारी लोग हैं यवतमाळ, अमरावती ऐसा.
हो का?
हाँ.
मी 5 मिनिटं बसतो.
हे महादेव मंदिर मित्रांनो. जय श्री. हे हवन कुंड. ये किनकी मूर्ती है?
ये भैरवनाथ.
हां, ही भैरवनाथाची मूर्ती आहे मित्रांनो. दर्शन घेऊ शकता तुम्ही. मित्रांनो, फार पुरातन मंदिर आहे आणि इथे मंगळवार आणि शुक्रवार देवीचा फार मोठा महाप्रसाद राहते. इथे सगळे भाविक भक्त या महाप्रसादाचा खूप आनंदाने साजरा साजरा करतात. इथे खूप छान रीतिरिवाज एकदा तुम्हाला दाखवील मी एकदा आता शुक्रवारी वगैरे आल्यावर. इथे रोट म्हणतात त्याला आणि परिसर खूप मोठा आहे, सुंदर परिसर आहे.
हे देवीचे पुजारी जे होते, स्वातंत्र्य सैनिक पुजारी स्व नारायण खुशाल भारती, बघू शकता तुम्ही. हे पुजारी होते देवीचे, त्यांची समाधी आहे. मित्रांनो, पिण्याच्या पाण्याची उत्तम व्यवस्था आहे इथे. छान नळ लावलेले आहे इथे. आणि इथे छोट्याशा खेड्यामध्ये जगदंबा भवनसुद्धा बांधलेलं आहे मित्रांनो. इथे माझ्या अंदाजे इथे छोटे मोठे कार्यक्रम, धार्मिक विधी आणि लग्न समारंभ इथे पार होतात. बघू शकता, सुंदर भवन बांधलेलं आहे, जगदंबा भवन. स्वच्छतागृह पण आहे मित्रांनो इथे, छान व्यवस्था आहे. हे आता आपण मंदिराच्या मागील बाजूला आलो आहोत. स्वच्छता छान आहे इथे.
आजूबाजूचा परिसर सगळा वनराईंनी नटलेला आहे मित्रांनो, त्याच्यामुळे येथील वातावरण खूपच छान वाटतं. एकदा तुम्ही पण इथे दर्शनाचा लाभ घ्यावा. एकदा इथे या तुम्ही पण. फक्त यवतमाळवरून दारव्हा रोडवर 50 किलोमीटर अंतरावर आहे. हा मंदिराचा मागील परिसर खूप मोठा आहे मित्रांनो. इथे बाहेर छोटे मोठे नाश्ता सेंटर आहे, छान आहे. आता उघडायचे आहे, सकाळची वेळ असल्यामुळे. ते एक फुलवाल्यांचं हरवाल्यांचं दुकान उघडलेलं आहे. जय श्रीराम. इथे मोठं धरण पण आहे मित्रांनो आणि धरणाच्या काठावर बसलेलं आहे पाथ्रड गाव, म्हणून याला छान निसर्ग लाभलेला आहे. हे आपली गाडी, हे आमचे डॉक्टर साहेब. हे इथे छोटंसं नाश्ता सेंटर आहे, अजून उघडायचं आहे. हे मंदिराच्या मागील भाग. ही आपली गाडी.
व्यवस्था सगळी आहे मित्रांनो इथे. हे समोर गाव आहे, कमानीतून बाहेर निघाल्यावर हे गाव आहे.
हा गाडी आज खूप आणून राहिले वारू आता.
माझ्या अंदाजे हा डावीकडला रोड जो आहे हा मंगरूळ कारखान्याकडे निघतो आणि याच्या बाजूला हा जो रस्ता आहे आपला हा गावात जातो सरळ आणि हा आहे आपला यवतमाळवाला रस्ता, हे नंदेश्वर आणि ही समोरील फ्रंट साईज कमान. मित्रांनो इतकं छान वातावरण आहे, खूप निसर्गरम्य वातावरण आहे. हे बघा गाव, इथे बाजूला समोर तुम्हाला दिसत असेल ग्रामपंचायत कार्यालय पाथ्रड. आणि मी मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला नॅचरल दाखवण्याचाच प्रयत्न करून राहिलो आहे. याच्यामध्ये कुठलाही फेरबदल करणार नाही आहे, जे आहे ते नॅचरलच दाखवेल तुम्हाला. एवढूशा खेड्या गावामध्ये हे बघा लखमाई ॲक्वा पण आहे इथे, खूप व्यवस्था छान आहे. आणि हे जे तुम्हाला जगदंबा भवन दिसून राहिलं, या जगदंबा भवनमध्ये गोरगरीब लोकांचे छोटे मोठे कार्यक्रम, लग्न, सभा हे सगळं आटपतात. मोठं आहे भवन, जगदंबा भवन.
इथचा निसर्ग पाहून मन कसं भारावून गेलं आहे. छान निसर्ग आहे मित्रांनो, खूप मस्त आहे. आपला विलागही मोठा नाही झाला पाहिजे मित्रांनो. दिसते का तुम्हाला देवी? हे बघा किती सुंदर दिसते देवी. दर्शन घेऊन घ्या मित्रांनो. आणि खरं पाहिलं तर हे तुमच्या सपोर्टमुळे होऊन राहिलं आहे. मला प्रोत्साहन मिळालं तुमच्यामुळे आणि माझे सद्गुरू श्री संत बाळूमामा यांच्यामुळे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मी बाळूमामाचा नावाचा गजर करून इथेच माझा विलॉग संपवतो. जय हिंद, जय भारत.